कोणा संग बोलतोय तू?
बरं बोला, सगळे बोला आजी.
होय ना?
हा.
कोणा संग बोलतोय?
मोबाईल मध्ये माझे लय मित्र आहेत.
लय मित्र आहेत.
आणि तुझे लय नातू आहेत आणि नाते आहेत.
होय.
हा, ते सगळे आपले आहे ना, सगळे आपल्याला बघतात दोघांना. सगळ्यांना आशीर्वाद दे.
सगळ्यांना.
हा.
पांडुरंगा, चांगलं कल्याण होऊ दे.
कुणाचं?
बाबूच.
बाबूच होते का? सगळ्यांचं होते म्हण, सगळ्यांचं.
सगळ्याचं कल्याण होऊ दे.
अंगा असं. आणि माझं लग्न होऊ दे लवकर.
बाबूच माझं लगीन होऊ दे लवकर. तो काय म्हणत नाही माझं लगीन करायचं म्हणून.
घरात आलं. हा.
होऊ दे पांडुरंगा. सुरत झालंय का?
नाही झालं.
नाही झालं.
त्याचं पण होऊ दे म्हणावं लग्न.
त्याच पण होऊ दे, सुरतच पण.
काय होऊ दे?
सुरतच पण लग्न होऊ दे पांडुरंगा.
बर ठीक आहे.
लगीन झालं की एक पोर होऊ दे त्याला पण. माझ्या बाबूला पण होऊ दे.
तू जरा दम काढ.
हा.
दम काढ जरा. काय येड्यावानी नको, पुढचं पुढचं बोलती तू एक. थांब
पांडुरंगा, सगळ्यांचं होऊ दे.
थांब जरा, पांडुरंगांना जरा आराम दे. तू किती त्यांना त्रास देती.
पांडुरंगा, त्याचं कल्याण कर.
बर बर, तू आहे ना माझ्यासोबत?
बाबूच कल्याण कर.
तू माझ्यासोबत आहे ना?
हा.
बरोबर आहे ना तू?
हा.
मग आहे माझं कल्याणाचं टेन्शन.
चांगली बायको मिळू दे त्याला.
तू गबस, लगी बायकोवर जाती, लगी फिरून फिरून.
हा.
लगी बायकोवर जाती.
कुठं?
बायकोवर.
हा.